परळीचं वाण धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेनं भरलं गेलंय. मात्र अ, वाण धरणावरती पर्यटन स्थळासारखं अ, या ठिकाणी विकास व्हावा ही चर्चा जी आहे ते सातत्यानं अ, आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आता वाण धरण भरल्याच्या नंतर, जलपूजन झाल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, नागापूरकर देखील अ, माझ्यासोबत आहेत आणि त्यांना आज नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय पहिली प्रतिक्रिया? अ, पर्यटन स्थळ व्हावं, प्रशासनानं निधी खर्च करावा ही मात्र फक्त चर्चा पाहायला मिळते. मात्र हे धरण भरलं, जलपूजन झाल्याच्या नंतरची काय प्रतिक्रिया, प्रशासनाकडे काय मागणी असणार?
जलपूजन झाल्याचा तर सगळ्या परिसरातला आनंद आहे. गा नागापूर गावाला आहे, परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आहे, मच्छीमारांना आहे, सर्वांना आहेच. त्याचप्रमाणे आपलं जे तालुक्याचं गाव आहे परळी आहे, त्यातल्या काही जी मंडळी आहेत जी की विकेंडला किंवा काही सुट्टीच्या निमित्तानं, सणावाराच्या निमित्तानं जे गावी येतात, तर त्यांनी पण आपल्या परळीच्या या वाण धरणावर येऊन, नागापूरच्या वाण धरवार धरणावर येऊन थोडंसं पर्यटन करावं आणि जी पुण्या मुंबईसारख्या ज्या मोठ्या मोठ्या सिटीज आहेत त्या सिटीजमध्ये जसं पर्यटनाला जी चालना मिळाली ती आपल्याही धरणाला चालना मिळावी आणि त्यातून काही स्थानिक युवकांना त्याच्यातून रोजगार निर्माण व्हावा आणि आपलंही परळीचं नागापूरचं नाव पर्यटनाच्या यादीत यावं हीच.
काय प्रतिक्रिया? काय खरं तर मागच्या जे काही अ, इथं बांधकाम वगैरे झालंय, मात्र ती पडझड झाल्याची पाहायला मिळते, त्याची दुरुस्ती वगैरे व्हावी ही मागणी असणार आहे.
नागापूर हे जे वाण धरण आहे, ह्या वाण धरणातून जे जाणारं पाणी आहे हे परळी शहराला, परळी शहरातल्या अनेक पंचक्रोशीतील गावांना ह्या ग- या धरणाचं पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहे. पण तिथल्या लहान मुलांनी, वय वयोवृद्ध म्हणजे माणसांनी, त्या लोकांनी फक्त हे पाणी नागापूरचं घरात नळाला आलेलंच पाहून भागणार नाही, तर त्यासाठी त्या लोकांना इथं यावं लागेल. इथलं जे निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी, हे जे हिरवळ आहे नागा एवढं मोठं म्हणजे ही निसर्गाने दिलेली देण आहे. ही नागापूरसारख्या या गावाला जे ही कुठं भेटू शकत नाही, ही जी दिलेली देण आहे. मग त्यासाठी त्या लोकांनी लोकांनी समजा सण असेल, समजा सुट्टीचा काळ असेल, तर सुट्टीच्या काळात आपला वेळ कुठं घालावा? आपण आजकाल मोबाईलवरचे गेम पाहण्यापेक्षा इथं येऊन थोडंसं आपला विरंगुळा जे आपला जे आहे थोडं म्हणजे एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी कुठे येईल, तर अशा ठिकाणी जर आपण वयोवृद्ध माणसं आले, लहान लेकरं आले, घरातील जे व्यक्ती आले, तर शंभर टक्के इथं आल्यानंतर त्यांच्यात पॉझिटिव्ह एनर्जी तयारच होईल आणि एक त्यांना लक्षात येईल किंवा आपण जे घरी पाणी बघतात पिण्यासाठी, तर हे पाणी इथलंच आहे. आणि हे मच्छीमार मार्केटच्या वतीने आज जलपूजन या ठिकाणी झालं. त्या मा- मार्केटचे म्हणजे
प्रशासनानं निधी खर्च करावी तर मागणी प्रामुख्याने.
शंभर टक्के प्रशासनानं निधी खर्च करावाच लागेल, पण रडल्याशिवाय माही दूध पाजत नाही हे पहिलंच आहे या. मग त्यासाठी कोणीतरी रडावं लागेल, रडल्याशिवाय कोणी इथं दखल घेणार नाही. पण ठीक आहे, आता चालू आहे. आदरणीय ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके साहेब यांचं वेळोवेळ असतं योगदान, जेवढं होईल तेवढं ते प्रयत्न करतात.
तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? पर्यटन स्थळाची चर्चा मात्र होते, मात्र ती कुठं अधिवेशनामध्ये किंवा महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये येत नाहीये.
सुरुवातीला काही वर्षापूर्वी तळ्यावर डाक बंगला म्हणून उपलब्ध होता, त्यावेळेस अ, बागेचं स्वरूप होतं आणि असं असतावेळेस खूप असं प्रसन्न वातावरण अ, इथं उपलब्ध होतं. आणि असं आज नसताना देखील भरपूर पर्यटक परळीमधून, पंचक्रोशीतून हजारोच्या संख्येने तळं भरल्यानंतर म, भैया म्हणले तसे विकेंड सुट्टीच्या दिवशी येतात. गैरसोय असताना देखील जर आणखीन सोय उपलब्ध करून दिली तर आणखीन पर्यटन वाढून आपल्या परळीचं नाव, गावाचं नाव होऊ शकतं. त्यामुळं प्रशासनाला आमची मागणी राहील की त्यांनी पूर्वत अ, तळ्याला अ, बागेचं स्वरूप देण्याची क- हे करावी.
आणखीन काही म्हणजे जे पाटबंधारे विभागाकडून डागडुगीचं काम केलं जात नाही असे काही विषय वगैरे आहेत?
अ, गेली बरेच वर्ष पाटबंधारे विभागाचं य- याकडे दुर्लक्ष आहे. पूर्वी या ठिकाणी रेस्ट हाऊस होतं, अ, ते पडझड झालेलं आहे. त्याकडं पुन्हा कुठल्याच अ, त्या विभागानं त्याच्याकडं म- म्हणजे पाहिलेलं नाही. पूर्वी मंत्री महोदय कोणी जर परळीमध्ये आले तर त्यांना काही वेळ विश्रांती जर घ्यायचं असेल, थांबायचं असेल, बैठका घ्यायच्या असतील तर ती व्यवस्था या ठिकाणी नागापूरच्या वाण धरणा होती. अतिशय सुंदर असा उद्देश ठेवून या ठिकाणी अ, ते रेस्ट हाऊस बांधलेलं होतं आणि खूप छान इथं बगीचा गार्डन होती. शासनानं याकडं आपला निधी खर्च करून या ठिकाणी पुन्हा एकदा प- पूर्व गतवैभव प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी खर्च करावा आणि इथलचं ठिकाण हे डेव्हलप करावं. परळी आंबेजोगाई परिसरातील बरेचसे लोक या ठिकाणी आता धरण भरल्यानंतर हा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी धरणावर येतात, पण इथं काही म्हणजे सोय नाही, गैरसोय आहे. अर्थ ती सोय होण्यासाठी आपल्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा या कामामध्ये अ, लक्ष घालावं या माध्यमातून मी आपल्या त्यांनासुद्धा विनंती करतो आणि त्यांनी या ठिकाणचं असा प्रस्ताव देऊन नागापूर वानधरण एक पर्यटन ठिकाण म्हणून या ठिकाणी जे काय करता येईल त्यांच्या परीनं ते त्यांना या ठिकाणी करायला हवं असं आमचं गावकऱ्यांचं मत आहे.
तुझी काय प्रतिक्रिया? जलपूजन झालंय मात्र पर्यटनाची चर्चा देखील होते, वाटतंय सरकारनं प्रशासनानं याच्यामध्ये लक्ष घालावं?
नक्कीच. वाण प्रकल्प हा पूर्वीपासून चा प्रकल्प आहे आणि दरवर्षी डॅम भरल्यानंतर हा जलपून पुण्याचा कार्यक्रम होतो. या धरणावर जवळपास पस्तीस ते तीस गाव पाणी पितात, शेतीची पाण्याची सोय होते आणि दरवर्षीप्रमाणे आमचे मार्गदर्शक विष्णुपंत काका सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मच्छीमार संस्थेमार्फत हा जलपूजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला आहे.
ओके, धन्यवाद. पाहिला गेलं तर हेच वाण धरण भरल्याच्या नंतर माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, मंत्री पंकजा मुंडे असतील, हे देखील काही वर्षापूर्वी या ठिकाणी आल्या होत्या जलपूजन करण्यासाठी आणि मात्र या ठिकाणी पर्यटन स्थळ व्हावं अशी मागणी अधिवेशनामध्ये कुठेही झाली नाही. मात्र ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून ही मागणी जी आहे ती आज होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणि जलपूजनादरम्यान आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.